उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया Unch Bharari, Unch Bharari घेऊया Unch Bharari.
नमस्कार. Unch Bharari या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दर्शक हो, आई वडील आणि त्यांच्या मुलांमधील नात्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. मुलं मोठी झाली, कॉलेजला जायला लागली की एक स्वतंत्र जीवन जगण्याची इच्छा त्यांना होते. आई वडिलांचं बंधन त्यांना नकोसं होतं. ते हळूहळू त्यांच्यापासून दुरावले जातात आणि मग त्यांच्याकडून चुका होण्याची संभावना देखील वाढते. अशा वेळी त्यांच्या पालकांची भूमिका काय असली पाहिजे आणि त्या मुलांचीही भूमिका काय असली पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. आजही आपल्याबरोबर आहेत आदरणीय शारदा दीदी. तर सर्वात प्रथम आपण त्यांचं स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. दीदी, तुमचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
दीदी, आपण बघतोय मुलं आणि त्यांच्या आईवडिलांमधलं नातं, तर ही मुलं बघता बघता खूप मोठी होऊन जातात. आईवडिलांना असं वाटत असतं की अजून लहानच आहेत, पण खरं तर ती खूप मोठी झालेली असतात आणि मग त्यांच्यातलं नातं पण बदलत जातं. लहानपणी असं होतं की आई वडील मुलांना जास्त वेळ देत नाहीयेत, पण ती मोठी झाल्यावर असं होतं की मुलं आई वडिलांना जास्त वेळ देऊ शकत नाहीत आणि मग तो जो एक संवाद त्यांच्यामध्ये असला पाहिजे तो होत नाही. तर मग असं का होतं?
आपण हेही बघितलं की मुलं लहान असताना खूप प्रश्न करत होते, आई वडील त्याची उत्तरं शोधत होते.
हम्म हम्म हम्म
आता ही मुलं अशी मोठी झाली आहेत किंवा इतकी मोठी झाली आहेत की आता आई वडील त्यांना प्रश्न करतात आणि मुलं उत्तर द्यायला तयार नाहीये.
हम्म हम्म
तर ह्याला एकच कारण नाहीये. जसं आपण मागच्या भागात पण बघितलं की एक तर त्यांना सगळं जाणीव करून जाणून घ्यायचंय सगळं की काय चाललेलं आहे माझ्या आसपास.
हम्म
त्यावेळेस त्यांना एकच सोर्स होता, आई किंवा बाबा. मग त्यानंतर आपण बघितलं इंटरनेट सुद्धा त्यांच्यासाठी सहज अवेलेबल आहे.
हो.
पण आज ती मुलं 18 वर्षाच्या पुढे गेलेत, म्हणजे आता त्यांना स्वतःचे अधिकार मिळालेले आहेत.
हम्म
आता त्यांना असं वाटतं की मला कोणाला विचारायची गरज नाहीये, मी सक्षम झालोय, मी स्वतः शोधू शकतो.
म्हणजे खरं तर तितकी मॅच्युरिटी आलेली नसताना त्यांना असं वाटतं की आपण आता मॅच्युअर आहोत.
नसते. तर ह्या ठिकाणी घरात जे आई वडील आहे ह्यांनी सुद्धा ह्या गोष्टीला सहज लक्षात घेणं गरजेचं आहे.
हं.
जसं आपण कधी कधी लहान असताना काहीही उत्तर देऊन मोकळं होतो, पण आता तसं चालणार नाही.
हं.
सपोज विचारलाच प्रश्न तर असं चालणार नाही.
हं.
तर आई वडिलांची ह्यामध्ये एक सगळ्यात मोठी भूमिका आहे की तुमच्या घरातले जेही तुम्ही निर्णय घेता ते, ज्याही काही तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टी होतात ते, त्यामध्ये आता ती मुलगी असू द्या किंवा मुलगा असू द्या, ह्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणं खूप गरजेचं आहे.
हं. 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 अच्छा.
जसं लहान मुलांकडे कल्पनाशक्ती असते तसे ह्या मोठ्या मुलांकडे सुद्धा ह्या गोष्टी असतात.
हं.
भले त्यांच्याकडे मॅच्युरिटी नसेल पण तरी त्यांच्याकडे छान छान आयडियाज असतात.
हं. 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 आणि बऱ्याच वेळा त्यांनी जे सांगितलंय ते ऐकायलाच पाहिजे असं काही नाही. कदाचित तेवढी मॅच्युरिटी नसल्यामुळे ते बरोबर निर्णय घेऊ शकत नसतील. पण तो जो एक पार्ट आहे की त्यांना इन्व्हॉल्व करून घ्यायचं, ते झालं पाहिजे.
हां, त्यातनं असं होतं की मला महत्त्व मिळतंय ह्या घरामध्ये, माझा पण काहीतरी इथे एक छोटासा सहभाग आहे.
हां. बरोबर.
आपल्या ब्रह्माकुमारी विद्यालयात अतिशय छान सांगितलं जातं की ज्यावेळेस तुम्हाला काही विचारलं जातं तर तुम्ही मालिक बनून सांगा, मालक आहात, हां, इतक्या अथॉरिटीने तुम्ही तुमचे विचार मांडा.
हं. अच्छा. ओके.
पण ज्यावेळेस शेवट जो रिझल्ट येतो किंवा त्याचं सगळं काही सार निघतो त्यावेळेस तुम्ही बालक म्हणून ऐका.
हं. हं. अरे वाह! <chuckles>
म्हणजे ह्या दोन्ही रोल आपण बघत असतो. तर मुलं आज मोठी झालेली हे पालकांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
आणि त्याचबरोबर मुलांनी सुद्धा 18 वर्षाचे आहेत किंवा त्याच्या पुढे गेलेत, आता तुम्ही कॉलेजमध्ये जात आहात, एक कॉलेजबद्दल सुद्धा त्यांना खूप एक आतून क्युरिओसिटी असते.
हं. हो.
कारण लहानपणापासून ऐकलेलं असतं की अरे तिथे अभ्यास करायचा नसतो, मस्त एन्जॉयमेंट असते.
हं. <chuckles> खरं तर असं नाहीये. खूप अभ्यास करावा लागतो, पण असं वाटत असतं.
<laughs> तुम्ही कॉलेजमध्ये गेलेला आहात, तर त्या ठिकाणी त्यामुळे असं वाटतं मग तिथे अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं
हो. येस. <chuckles> हं.
आणि ते कॉलेज म्हणजे त्यांच्यासाठी फक्त एक एन्जॉयमेंट वाटायला लागतं.
हो.
पण जशी जशी परीक्षा जवळ यायला लागते परत मग टेन्शन पण यायला लागतं, कारण आईवडिलांचं त्यांच्याप्रती अपेक्षा पण असतात, मुलांनी चांगले मार्क्स घ्यायला पाहिजे.
हं. हं.
आता लहानपणी आई घेत होती, अभ्यास घेत होती, पण आता तसं नाहीये ना, आता स्वतःच करायचंय, मग त्याचं पण एक टेन्शन असतं.
हां. हं.
आणि सहज ते कळत ना कळत आपल्याबरोबर एक जीवनसाथी पण शोधण्याचा प्रयत्न करतात.
हो. <chuckles> हे तर बऱ्याच वेळा होतं कॉलेज लाईफमध्ये. कोणतरी एक जोडीदार हवा असतो, साथीदार हवा असतो आणि मग त्यात कुठेतरी ती एन्जॉयमेंट शोधत असतात.
मग तिथेच त्यांचं जास्त वेळ जाणं, अभ्यासाकडे दुर्लक्ष होणं, मग त्या गोष्टींमुळे कधी कधी ना घरी खोटंही बोलायला लागतात, कारण घरी ते सांगू शकत नाहीये, मंजूर नसतं,
हं. हां. हो, पालकांना मंजूर नसतं ते. बरोबर. त्यामुळे बऱ्याच वेळा घरी खोटं बोलतात, पण जे करायचं ते शेवटी करतही असतात बाहेर.
करत असतात.
हो.
त्यासाठी पालकांनी देखील मुलांना विश्वासात घेणं गरजेचं आहे की मुलं ज्यावेळेस तुम्हाला सांगत असतात त्यावेळेस त्या गोष्टींना तुम्ही ऐका, लगेच रिॲक्ट नका हो.
हं. हं. हे खूप महत्वाचं आहे. हं.
जर तुम्ही रिॲक्ट झालात तर मुलं तुम्हाला ते सांगणं बंद करतात.
हो, कारण मलाही माझ्या वैयक्तिक अनुभवावरून हे सांगावंसं वाटतं, की माझ्या आईनी मला कधी जास्त कशासाठी नाही म्हणलं नाही आणि जरी म्हणलं तरी ते मला त्याची कारणं सांगितली, शांतपणे ऐकून घेतलं, मग नाही म्हणलं. त्यामुळे मी कधी खोटं बोलले नाही आईशी. मी तिला नेहमी सांगितलं मी काय करतेय, कुठे जातीये. आणि ह्याच्या विरोधात माझे जे कोण मित्रमैत्रिणी होते त्यांचे पालक नाही म्हणायचे, त्यामुळे त्यांना खोटं बोलावं लागायचं.
नाही म्हणायचे. म्हणजे ज्यावेळेस पालक एक विश्वास दाखवत, कारण पालक सुद्धा त्या वयातनं गेलेले आहेत ना.
हं. हो.
पण ह्याच्यामध्ये एक अशी गोष्ट असते की मुलांना जसं आपण म्हणतो ना, जाणून घ्यायचंय काय आणि काय नाही.
हं. हं, हं.
आणि हे वय असं असतं की कळत ना कळत खूप चुकीचे पावलं पडण्याची शक्यता असते.
हो.
मग ह्याला कधी कधी कारणीभूत मित्र सुद्धा ठरतात.
हो.
मग वेगवेगळे ॲडिक्शन्स आहेत, तुम्हालाही माहीत असणार आहे.
हं. हो. आणि हल्ली तर हे खूपच वाढत चाललंय कॉलेज लाईफमध्ये.
त्यामुळे आत्ता आपल्याला शिकायचं आहे, आपलं एक करिअर बनवायचं आहे, आई वडील आपल्यासाठी सगळं काही लावत आहे, ह्याचं सुद्धा एक आपल्याला जागृती असायला पाहिजे आतून.
पण मग इथे पालकांची काय भूमिका आहे? म्हणजे आता तो विद्यार्थी आहे, कॉलेजमध्ये जाणार, मित्रमैत्रिणींबरोबर राहणार आणि कुठेतरी ते ॲडिक्शन आणि त्याचं त्याला आकर्षण वाटू शकतं. मग इथे पालकांनी काय केलं पाहिजे त्याला त्याच्यापासून दूर ठेवण्यासाठी?
पालकांची सर्वात मोठी भूमिका आहे की त्यांनी प्रथमतः आपल्या मुलाला एक स्पेस देणं गरजेचं आहे.
हं. अच्छा.
आणि बाहेर चांगली आणि वाईट गोष्ट काय आहे हे सुद्धा त्याला कळत ना कळत सांगणं गरजेचं आहे, ज्याला आपण सुसंवाद सुसंवाद वारंवार म्हणतोय.
हं. हं.
पालकांनी सुद्धा त्याच्या वयामध्ये येऊन सगळ्या गोष्टी एकदा अनुभवायला पाहिजे किंवा जाणीव करून घ्यायला पाहिजे.
हं.
आणि मग कधी कधी काय होतं, आई वडील ना त्यांच्या काळातल्या गोष्टी सांगतात मुलांना.
हं. हं. <chuckles> हो.
आता तेही योग्य नाहीये ना, कारण तो काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे.
हं. आम्ही असं करायचो, आम्ही तसं करायचो, तू काय करतोयस? हं.
तर हे थोडंसं न सांगता तुम्ही तुमच्या काळातलं जरूर सांगा, पण तुम्ही किती चांगलं करत होता त्यावेळेत, तर चांगल्या गोष्टी जर ह्या मुलाला सांगितल्या तर त्याला आवडतील.
हं. हं.
हं, हं.
फक्त आपण काय करतो, तुम्हाला एवढं सगळं मिळतंय, आम्हाला काहीच मिळत नव्हतं.
हं.
ठीक आहे ना, त्याला मिळतंय, त्याच्या नशिबामध्ये आहे, त्यामुळे त्याला मिळतंय.
हं.
तर ह्यासाठी पालकांनी सगळ्यात मोठी गोष्ट किंवा भूमिका आहे त्याला विश्वासात घेणं.
बरोबर. विश्वासात घेणं आणि तो एक संवाद साधणं. हं.
तुमचे मुलं तुमच्याबरोबर खरं बोलल्यानंतर त्याला स्वीकार करणं.
हं.
तुम्ही नक्की पनिशमेंट पण द्या,
हं.
त्याला समजावून सांगा, पण तेवढा वेळ जाऊ द्या, एक दिवस जाऊ द्या, 2 दिवस जाऊ द्या.
हं.
म्हणजे ती सिच्युएशन अशी काय होती की त्याने ते चुकीचं पाऊल टाकलं, तर हे पण पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
ज्यावेळेस ते लक्षात घेतलं जातं ना, त्यावेळेस कधी कधी आपल्या मुलाची चूक नसते त्या ठिकाणी काहीच,
हं.
आणि मग चूक नसतानाही तो सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसल्यामुळे तुमचे इतके सुंदर लहानपणापासून आतापर्यंत तुम्ही इतके सुंदर नातं जपलंय, हे नातं तुटायला वेळ लागत नाही.
हं. हं.
प्रत्येक पालकांचा आज एक मनामध्ये प्रश्न असतो किंवा ते म्हणतात आजकाल ना मुलं बोलतच नाही, पण का बोलत नाही ह्याचा कधी विचार करताय का तुम्ही?
हो. म्हणजे घरी आले की खोली असेल आपापली तर दार लावून आतच बसणार. जेवायला पण बाहेर येणार नाहीत. बऱ्याच वेळा बाहेरच जाणार.
नाही, मग ह्याचं कारण पालकांनी शोधायला पाहिजे.
हं.
म्हणजे मुलंच बरोबर आहे असंही नाहीये, पालकच पूर्ण बरोबर आहे असंही नाहीये, हे दोघंही बरोबर चालणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्यामुळे युवकांना मी हेही सांगेल की हे जे वय आहे, ठीक आहे, सगळ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, पण प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, एक मर्यादा असते.
हं. हं.
त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून जर केलात तर नक्कीच तुम्ही यशस्वी पण व्हाल.
हं.
एक उंच भरारी ज्याला म्हणतात ती तुमची वेळ आहे.
ती घेऊ शकाल. येस.
उंच भरारी घेण्यासाठी ही वेळ आहे.
हं.
त्यामुळे आत्ता तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे एन्जॉय पण तुम्ही करा, तुमच्या काही छंद आहेत त्या छंदांना सुद्धा तुम्ही वेळ द्या, तुमच्या घरामध्ये आई वडील आहेत त्यांना सुद्धा तुम्ही वेळ द्या.
हं. हं. हं.
बाकी एकदा तुमचं करिअर झाल्यानंतर तुम्ही तर पुढे आहातच सगळ्या गोष्टी करायला,
हं. हा खूप छान मुद्दा आहे की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. तेव्हा ती केली तर मग खऱ्या अर्थाने आपण यशस्वी होऊ शकतो.
कारण आज दुनियेमध्ये खूप गोष्टी तुम्हाला आकर्षण करणाऱ्या.
हं.
मग आकर्षण करणारी गोष्ट आहे तर त्याकडे किती मी आकर्षित व्हावं ह्याचं सुद्धा आपल्याला एक लिमिट पाहिजे.
हो.
मला आत्ता ह्या वेळेत कुठे जायचंय, काय करायचंय, मग ह्याच्यासाठी ना अध्यात्म अतिशय उत्तम आपल्याला मार्गदर्शन करतो.
अच्छा, म्हणजे हे जे युवक आहेत त्यांनाही अध्यात्माचा फायदा होऊ शकतो.
अध्यात्म आपल्याला जीवन जगायला शिकवतो ना.
दीदी, असंही बऱ्याच वेळा होतं ना की जे पालक असतात त्यांना त्यांची समाजातली जी प्रतिष्ठा असते, जी एक इमेज असते त्यांची, त्याला जपायचं असतं. मग त्यांना कुठेतरी वाटत असतं की आपल्या जर मुलांनी चुकीचं पाऊल उचललं तर आपल्या प्रतिमेला तडा जाईल असं त्यांना वाटतं आणि हां, म्हणून ते मग स्ट्रिक्ट होतात.
तिथे ते स्ट्रिक्ट पण होतात मुलांसाठी.
तर मग हे बरोबर आहे का?
आता समाज किंवा प्रतिमेला तडा जाईल हे जर वारंवार मनात ठेवून तुम्ही मुलांना जर वारंवार त्या गोष्टी ऐकवायला लागलात तर मुलांना ते इरिटेट होतं.
हं. हो.
आणि तुम्हाला माहिती हा सायकोलॉजी असं आहे की तुम्ही जे नाही करायचं म्हटलं तिकडे व्यक्ती जास्त आकर्षित होतो.
हं. हं.
म्हणजे एकदा एक मुलगी सेंटरला आलेली, 11वी क्लासमध्ये ती शिकत होती आणि आल्यानंतर इतकी रडायला लागली, इतकी रडायला लागली, अक्षरशः तिला रडणं थांबवायला मला 10 ते 15 मिनिटं गेले.
हं. हं. अच्छा.
मग त्या मुलीला विचारलं, का रडतेस तू? तिने डायरेक्ट सुरुवात केली की मी खूप मोठी चूक केली. म्हटलं, अरे कसली चूक केली?
हं.
म्हणे मी 10वीला 98% मिळवून चूक केली.
अच्छा.
तर तिला म्हटलं, अशी कशी चूक? म्हणे आज माझी आई शेजारी येऊन बसते, वारंवार मला ऐकवत असते, तुला 12वीला 99% मिळालेच पाहिजे, नाहीतर आमचं समाजात नाक कापेल.
हं. हं. हं.
तर ती मुलगी आज म्हणजे इतकी दुखावली जाते.
हं.
मग हे स्ट्रिक्टनेस काहीच कामाचं नाही ना. तुम्ही फ्रीडम,
आणि फक्त का तर ते समाजातल्या त्यांच्या त्या इमेजसाठी. हं.
तुम्ही मुलांना त्यांचा स्पेस द्या, फ्रीडम द्या की तू तुझ्या पद्धतीने कर, तू जे करणार ते आम्हाला पसंत असणार, पण आम्हाला सांग.
हं. हं. हं.
तर आई वडील जे आहेत हे युवकांना युवतींना जे काही स्ट्रिक्ट ठेवतात ते योग्य नाहीये, असायला पाहिजे, पण ते वेगळ्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या पुढे मांडू शकतात.
हं. म्हणजे शिस्त तर लावायची आहे, पण पद्धत बदलली पाहिजे. हं.
तिथे तुम्ही पद्धत बदलल्यानंतर तुमचं नातं छान असणारे, ते मुलं तुमच्या जवळ असणारे, तुमच्या कुटुंबामध्ये गोडवा असणारे, एक माधुर्य असणारे.
हं. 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 हं.
मग हे जर स्ट्रिक्ट होऊन जर हे सगळं कट ऑफ होत असेल, तुटत असेल, तर उपयोगच नाही ना.
हं. बरोबर.
आणि इथे युवक किंवा युवती यांची खूप मोठी जबाबदारी आहे की तुम्ही सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत, ठीक आहे तुम्ही मोठे झालाय, तुम्ही डिसिजन घेऊ शकता, ते स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकता ते, पण आपल्या घरामध्ये आपल्यापेक्षा मोठे आई वडील आहेत, त्यांना सन्मान देणं, त्यांच्यासमोर त्या गोष्टी ठेवणं हेही गरजेचं आहे.
हं.
आणि आई वडिलांनी सुद्धा त्या गोष्टी सन्मानाने ऐकणं आणि त्या मुलांना तेवढाच सन्मान देणं, मग ह्यामध्ये एक सुंदर नातं तयार होतं.
हं. हं. हं.
मग ह्या नात्यासाठी किंवा असं सुंदर नातं बनवण्यासाठी अध्यात्म आणखीन मदत करतो.
हं.
कारण अध्यात्म आपल्याला योग्य आणि अयोग्य ह्या गोष्टीही शिकवत असतो.
हं.
कारण आज खूप गोष्टी आहेत नाही करायची, स्वतःला कंट्रोल करत असतो.
हं.
पण एक वेळ येते की कंट्रोल तुटतो आणि नाही करायचं तेच व्यक्ती करतो.
हो.
आणि जे करायचं आहे स्वतःला कितीतरी आतून सांगतो मला हे चांगलं करायचंय, मला हे चांगलं करायचं, पण तो पोचत नाहीये, कारण कुठेतरी शक्ती कमी पडते.
हं. हो.
मग ही जी आपण म्हणतो एक आतली शक्ती, ही आतली शक्ती आपल्याला अध्यात्माच्या माध्यमातून, ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो, ह्या मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला ती मिळते.
हं.
नाही करायचं नाही करायचं, करायचं आहे ते केलं जातंय.
हं.
हे मेडिटेशनने तुम्ही आतून शक्तिशाली बनतात.
अच्छा.
हे मेडिटेशन जे आहे हे तुम्हाला फक्त आतून शक्तिशालीच नाही बनवत, परंतु तुमची एक पर्सनॅलिटी डेव्हलप करतो.
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी लोकं कितीतरी खर्च करतात, वर्कशॉप्स वगैरे अटेंड करतात, पण हा एक इतकं छान हे माध्यम आहे राजयोग मेडिटेशनचं, अध्यात्माचं, की त्याच्याद्वारे तुम्ही तुमची पर्सनॅलिटी पण डेव्हलप करू शकता.
हो नक्कीच, कारण मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्यामध्ये जे मूल्य आहे ह्या मूल्यांचा विकास होतो.
हं. हं.
आता सेंटरवरती कितीतरी युवक आणि युवती येत असतात. ज्यावेळेस ते स्टार्टिंगला येतात तर एक वेगळंच त्यांचं पिक्चर असतं.
हं.
कॉन्सन्ट्रेशनमध्ये ते कमी असतात, एकाग्रता त्यांची कमी असते, एकमेकांशी संवाद जो साधायचा असतो, आपण कसं काय बोलायचं, अशा बऱ्याच गोष्टी आम्ही बघतो.
हं, हं. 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 हं.
पण जसं जसं ते मेडिटेशन स्टार्ट करतात त्यांच्यामध्ये त्या मूल्यांचा विकास व्हायला लागतो.
हं.
मग घरात पण आईबाबांना कसा सन्मान द्यायचा, बाहेर पण आपण इतरांशी कसा व्यवहार करायचा, कुठे थांबायचंय, मला कुठे जायचंय, तर हे सुंदर गोष्टी मेडिटेशननी त्यांच्यामध्ये येतात.
हं, हं.
कारण मेडिटेशननी एकाग्रता पण वाढते.
हो. आणि युवकांना बऱ्याच वेळा असं वाटतं की मेडिटेशन वगैरे करायचं म्हणजे आमच्या आजी आजोबांनी, आम्हाला त्याची खरं तर काही गरज नाही. पण आपल्याला आता कळतंय की युवकांनाच खरी गरज आहे.
<laughs> आज मेडिटेशनची प्रत्येकाला आवश्यकता आहे, प्रत्येकाला.
<laughs> प्रत्येकालाच. हं. हं.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट ते खास येतात की आमचं एकाग्रता होत नाहीये, अभ्यास लक्ष लागत नाहीये.
अभ्यासात लक्ष लागत नाही. हं.
हा तर सगळ्यांचाच एक मोठा प्रॉब्लेम आहे.
हो.
मग त्यासाठी ते मेडिटेशन शिकायला येतात.
अच्छा.
मग ज्यावेळेस मेडिटेशन शिकवलं जातं, कारण हा एक 7 दिवसाचा हा कोर्स आहे मेडिटेशनचा, रोज 1 तास.
हं. अच्छा.
आणि मग ज्यावेळेस त्यांना मेडिटेशनचं महत्त्व आणि त्याची प्रॅक्टिस कशी करायची आहे हे ज्यावेळेस लक्षात यायला लागतं, तर त्यांच्यामध्ये असलेले जे मूल्य आहेत ते मूल्य जागृत व्हायला लागतात.
हं. हं.
मग कितीतरी मुलं मुली सांगतात की दीदी आम्ही रोज आईचा फोन येत असतो, पण इथून मागे आम्ही इरिटेट होऊन बोलायचं, हिला काही काम नाहीये, आम्हाला डिस्टर्ब करते, आता रोज जेवण करतोच आहे ना, मग काय विचारायचंय.
हं. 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 हं.
पण आम्ही जसा कोर्स चालू केलाय ना, आईबरोबर आमचा खूप छान संवाद होतोय.
हं.
आता तसं वाटत नाहीये, असं वाटतं नाही तिला पण माझी काळजी आहे.
हं. हं.
म्हणजे एक आतून जागृती यायला लागते आणि व्यक्तीबरोबर आपला तसा व्यवहार व्हायला लागतो.
बरोबर. हं.
म्हणजे मूल्यांची जागृती ही मेडिटेशनच्या माध्यमातून येते.
हं.
मी तर म्हणजे सगळ्यांना आव्हान करेल किंवा सांगू इच्छिते की तुम्ही पण 7 दिवसाचा मेडिटेशनचा कोर्स करा, ज्यातनं आपल्याला योग्य अयोग्य गोष्टी तर कळणारच आहे, पण आपल्यामध्ये असलेले जे गोष्टी आहेत ज्याला आपण मूल्य म्हणतो, ते मूल्य जागृत होण्याची एक मदत तुम्हाला म्हणजे मिळेल.
अच्छा आणि हं.
आणि विनामूल्य हा कोर्स आहे. तुमच्या आसपास कुठेही सेंटर आहे Brahma Kumaris चं, तर कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही.
अच्छा. हं, हं. अरे वाह!
फक्त तुम्हाला 1 ते 1.5 तास त्या ठिकाणी जायचं आहे आणि तो कोर्स घ्यायचा आहे.
हं. वाह! खूपच छान. म्हणजे मला तर वाटतं सगळ्या युवकांनी एकदा तरी हा कोर्स करायलाच पाहिजे.
नक्कीच.
आणि दीदी हे I think online पण हे कोर्सेस Brahma Kumaris चे असतात. मग ते केले तरी चालू शकतील नाही?
हो. तसे ते खूप जण करत आहेत ऑनलाईन, परंतु तुम्ही सेंटरमध्ये आलात ना तर त्याचे बेनिफिट्स तुम्हाला मिळतील.
हं, हं. हं.
कारण ऑनलाईन तुम्ही एका साईडने आहात, तुमची फक्त ऐकण्याची भूमिका आहे.
अच्छा.
ज्यावेळेस तुम्ही सेंटरवरती जाता ते तिथे तुम्हाला राजयोग्य शिक्षिका मिळतात ते.
हं, हं, हं. हं.
तिथे तुम्ही समोरासमोर बसून तुमच्या मनात आलेले प्रश्न जे आहेत ते तिथेच तुम्ही विचारू शकतात.
मग हे ऑनलाईनमध्ये पण विचारता येत असतील ना, का नाही विचारता येत?
ऑनलाईन जो आहे हे नेहमीच असतात असं नाही आहे, यूट्यूबला ते आलेले असतात, मग आपण फक्त ऐकतोय.
अच्छा. अच्छा, अच्छा.
मग तुम्ही ज्यावेळेस सेंटरमध्ये येतात तर जे सेंटर आहे तिथे राहणाऱ्या ज्या दीदी आहेत किंवा ज्या भगिनी आहेत तर त्या बहिणी तिथे मेडिटेशन करत असतात आणि त्या पहाटे 3:30ला उठून मेडिटेशन करतात.
हं. हं, हं. हं. हं.
त्या ठिकाणी सातत्याने मेडिटेशन होत असल्यामुळे ते सेंटर एक चार्जिंग हाऊस आहे.
हं. Charging house. अच्छा.
हां, ज्यावेळेस तुम्ही तिथे जाऊन बसताय आणि त्या वातावरणामध्ये राहता ते तुम्ही आपोआप चार्ज व्हायला लागतात ते.
हं. हां.
जसं पेट्रोल भरायला तुम्ही पेट्रोल पंपावरती जातात ते, तसं ह्या वातावरणाचा तुम्हाला बेनिफिट मिळतो.
अच्छा. हं. <chuckles> हं. मग ते घरी राहून तो फायदा.
आपण नेहमी कर्मांच्याच कॉन्शियसमध्ये राहतो. तुम्हाला पण माहीत असेल, तुम्ही मोबाईल जवळ ठेवलाय, फोन नाही आला तरी असं वाटतं अरे फोन आला, कारण कर्म कॉन्शियस खूप होतो आपण.
हं. हं.
पण तुम्ही सेंटरला येतात ते ना, तर ते कट करून येतात ते, आता मला इथे हे शिकण्यासाठी यायचं, इथे बसायचंय.
हं.
आणि तुम्ही 1 तास इतकं एकाग्रतेने ऐकतात की तुम्हाला पण लक्षात येत नाही अरे 1 तास झाला पण.
हं,
हे मेडिटेशन आहे, ही तिथल्या वातावरणाची शक्ती आहे.
बरोबर.
तर एकदा तुम्ही नक्की त्याचा अनुभव घेण्यासाठी सेंटरमध्ये नक्की जा.
नक्की, नक्की. आणि घरी राहून तो अनुभव होणार नाही जो सेंटरवर येऊन होईल. बरोबर. त्यामुळे सेंटरवर येऊन कोर्स करायला पाहिजे.
हो, प्रॅक्टिसने तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होते, जी तुम्हाला तुमच्या करिअरसाठी मदत करते, जी तुमच्या फॅमिली रिलेशनसाठी मदत करते.
नक्कीच.
आणि हे मेडिटेशन तुम्हाला स्वतःबरोबर कनेक्ट करतोय.
हां, कारण हा सुद्धा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे आजकाल, की युवकांना लोनली वाटतं. लोनलीनेसचा अनुभव त्यांना होतो. मग त्यांना असं वाटतं की कोणीतरी माझ्याबरोबर असावं, कोणी जोडीदार, कोणी साथीदार. आणि मग त्या लोनलीनेसमुळे काय होतं की त्याच्याच ते मागे असतात की कोणाला तरी कोणाबरोबर तरी मैत्री करावी, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हे हल्ली वाढत चाललंय. आणि मग अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं आणि मग हेच करत बसतात.
ह्याला पण लोनलीनेस नाही म्हणू शकत, किंवा आज एक स्टेटस पण झालंय की हां ते पण आहे की नाही कॉलेजमध्ये जातोय म्हणजे मला बॉयफ्रेंड हवाच, मला गर्लफ्रेंड हवीच असं.
हो, ते तर आहेच. हो, हो.
हां, म्हणजे ते असू द्या, परंतु त्यामध्ये त्या नात्याच्या आकर्षणामध्ये तुम्ही तुमचा वेळ पण वाया घालवता. ते काही काहींचं तर वर्ष जातं त्यामध्ये, कारण इतके आकर्षित होतात एक, आणि ते संबंध जे आहे, ते रिलेशन जे आहे, हे जास्त काळ टिकत पण नाही.
हो. हं. हं. हं.
म्हणजे तुम्ही आता एकटे चालत होता, अभ्यास होता, तुमचं करिअर तुमच्यासोबत होतं, पण तुम्ही कुठल्या तरी एका नात्यामध्ये अडकल्या गेल्यामुळे तुमचं करिअर सुद्धा डाऊन होतंय आता, त्याकडे पण तुमचं लक्ष नाहीये.
हं. हो. हं.
तुम्ही ह्या गोष्टी करा, पण एक लिमिट ठेवा की जेणेकरून तुमच्या करिअरकडे पण तुमचं दुर्लक्ष नाही झालं पाहिजे.
हं. हं. आणि त्याची एक योग्य वेळ आहे जसं तुम्ही म्हणालात. प्रत्येक गोष्ट त्या त्या वेळी केली तर त्याचा उपयोग होऊ शकतो.
उपयोग होतो.
हं, हं.
कारण कसं असतं, जीवनसाथी तर पाहिजेच आहे, पण आत्ता सध्या आपल्याला अभ्यास बघायचा आहे, आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला जॉब शोधायचा आहे, बिझनेस करायचा आहे, आणि तिथे पण पुढे खूप स्पर्धक उभे आहेत पहिलेच.
हं. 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 हं.
मग त्या ठिकाणी तुम्हाला टिकण्यासाठी, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला किती एकाग्रता पाहिजे.
हं. आणि तेवढा वेळ पण दिला पाहिजे.
आणि मग तुम्ही रिलेशनमध्ये येतात, जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित तुमची वेवलेंथ मॅच होते तोपर्यंत तुम्ही चालता ते.
हं. हं.
पण एक वेळ येते की तिथे ब्रेकअप होतो.
हं.
मग ब्रेकअप झाल्यानंतर तुम्ही जेवढे आनंदात होते अगोदर ना, त्याच्या कैक पटीने तुम्ही दुःखात जाता ते आता.
हो.
मग दुःखात गेल्यानंतर मग आता काहीच तुम्हाला चांगलं वाटत नाहीये.
हं.
ज्या आई वडिलांनी तुम्हाला आतापर्यंत इतकं छान सांभाळलं, प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन केलं, आज त्यांच्या पुढे परत एक प्रश्न उभा केलाय तुम्ही की आता काय करायचं.
हं, हं. हं. हं.
म्हणजे त्या आई वडिलांना आपल्या जबाबदारीमधून मुक्त करण्याची सुद्धा ही वेळ असते की त्यांना पण असं वाटलं पाहिजे की नाही, माझा मुलगा किंवा माझी मुलगी समाजामध्ये खूप सेफ आहे, खूप छान शिकते आणि ते त्यांच्या पायावरती उभं राहतील.
हं. हं.
ही सुद्धा आपली एक जबाबदारी, ह्याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवायला पाहिजे.
हं.
मग त्यासाठी मेडिटेशन आपल्याला मदत करतो की कुठलंही रिलेशन असू द्या, पण त्या रिलेशनमध्ये एक डिस्टन्स मेंटेन करणं गरजेचं आहे.
हं. हं.
आपल्याला सगळ्याच नात्यांना घेऊन चालायचंय, कुठलं नातं खूप जवळचं, कुठलं नातं खूप दूरचं नाही.
हं.
मग ज्यावेळेस तो डिस्टन्स आपण मेंटेन करतो त्यावेळेस आपण त्या रिलेशनला जास्त काळ जगवू शकतो, जास्त काळ ते रिलेशन आपल्याबरोबर चालू शकतं.
हं. बरोबर.
त्यामुळे प्रत्येक नात्यामध्ये एक वेळ असते, एक त्याचा महत्त्व असतं, हे आपण समजून घ्यायला पाहिजे.
हं.
आणि ही समज जर कमी पडली तर लवकर आपण फेल होऊ शकतो.
बरं. हं.
मग ही समज मिळवण्यासाठी आपल्याला एकाग्रता पाहिजे. एकाग्रतेसाठी मेडिटेशन सगळ्यात जास्त मदत करतो.
नक्कीच. दीदी, तुम्ही जितक्या सोप्या भाषेत, सोप्या शब्दांमध्ये आणि शांतपणे हे समजून सांगताय, तसं पालकांनी आपल्या मुलांना जर समजून सांगितलं तर नक्कीच त्यांनाही ते पटेल. तर आज तुम्ही इथे आलात, इतक्या छान रीतीने आमचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
ओम शांती.
दर्शक हो, आज आपण पाहिलं की मुलं मोठी झाल्यावर पालकांसमोर जी आव्हानं येतात त्यांना पालकांनी कसं सामोरं जावं. पालकांची जशी जबाबदारी आहे तेवढी मोठी जबाबदारी ही त्यांच्या मुलांची देखील आहे. आणि या दोघांनी आपापली जबाबदारी जर नीट पार पाडली तर त्यांच्यामधील नातं अधिक घट्ट होऊ शकतं. राजयोग मेडिटेशनचे फायदे पण आपण पाहिले. तर तुम्ही सुद्धा Brahma Kumaris च्या सेवा केंद्राला जाऊन हा राजयोग मेडिटेशनचा कोर्स नक्की करा. आता भेटूयात आपण पुढच्या भागात एका नव्या नात्याबद्दल चर्चा करण्यासाठी. नमस्कार.
उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.